दुसरं ईव्हीएम मशीन दुसरं ईव्हीएम मशीन हॅक केलेलं आहे. तुम्ही बघा.
आरोच्या सहीनी प्रसिद्ध झालेली यादीमधल्या चोवीस पैकी तेरा मशीनी बदललेल्या आहेत.
महाराष्ट्रामध्ये बिहार भवन सुरू होत असेल तर त्याच्यामध्ये गैर वाटायचं काय करणं आहे?
तर नमस्कार मित्रांनो, मी अशा मुद्द्याला कधी हात घातलो नाही, पण ही जशी ही महानगरपालिकेची निवडणूक झाली आहे ही जरा आत्तीच होऊ लागल्यासारखं वाटलं मला. कारण पहिल्यांदा तर निवडणुका झाल्या, मतचोरी झाली, भोगस मतदान झालं, मशनी बदलल्या, परत ती प्रायव्हेट टॅक्सीत गाड्यात दिसल्या, परत असं बरंच काय झालं. आणि त्याच्यानंतर एवढा सगळा धिंगाणा करून आणि नगरसेवक सगळे इतके यांचे निवडून आले बीजेपीचे आणि बाकी सगळे त्यांच्या युतीमधले, पण आणि तिथं महापौर बसायचे आहे तवरच ही बिहारवाले नाटकं करायला चालू केलेत. त्यांच्या सरकारनं तीनशे दहा कोटी मंजूर केले ती बिहार भवन बांधायला, कुठं तर मुंबईमध्ये. आणि तिकडचे ती नालायक लोक व्हिडिओ बनवून आणि आमच्या जखमेवर मीठ चोळले ते. म्हणजे ही जे काय महाराष्ट्रातील भैया आहे ते, जे मराठी भैया आहे ते, ज्यांनी ह्यांचा जो पक्ष मोठा केलेत, यांचे माणसं मोठे केलेत, ठीक आहे करलेले ठीक आहे, पण तुम्ही स्वतः मराठी असून तुम्ही स्वतःचा स्वाभिमान घाण ठेवून तुम्ही ही असं कसं काय करू शकता राव? हा, ही नालायक लोक तिकडून व्हिडिओ बनवून म्हणले ते, आ, इथं व्हिडिओ आहेत बघा ही.
नाला सुपारा वाले ना वसई वाले, मुंबई पे राज करेंगे तो सिर्फ यूपी वाले.
या अशा पद्धतीचे लोक डवचलेत बिनकामाचं. आणि तिथं आपला मराठी माणूस त्या महापौर पदावर बसणं लय गरजेचं आहे. जर नाही बसला तर ही लोक काय त्यांचं नसताना इथं येऊन पूर्ण महाराष्ट्रात राहलेत, कमी पैशात काम करलेत, आठ म्हणता बारा बारा तास काम करलेत, मराठी माणसाला काम मिळेना. तिथं मुंबईमध्ये, पुण्यामध्ये अशा अनेक ठिकाणी ही लोक बसलेली आहेत ते. आणि वरून ह्यांची मनमानी अशी चालू आहे की तिथं बिहार भवन बांधू बांधायचं आणि ती त्यांच्या सेवेसाठी बांधायचं ना, आपले लोक तिथं वॉचमॅन म्हणून राहायचं. हे कुठवर म्हणजे कितपर्यंत योग्य आहे? हम्म म्हणजे असं जरा बी तुमचं असं रक्त खवळत नाही का? जरा बी तुम्हाला असं लाज वाटत नाही का? आणि एक आपला नेता आहे बन बन म्हणून आहेत, बाकी त्यांचं काय मला माहित नाही. त्यांनी म्हणतात काश्मीरमध्ये महाराष्ट्र भवन आहे, इकडे ह्याव आहे, तिकडे त्याव आहे, मग मुंबईमध्ये बिहार भवन झालं तर काय झालं मग? अरे बाबा, आमचं भवन कुठं कर राहीना, आम्ही नालायकपणा करत नाही, कुणाचे रोजगार आम्ही कटून घेत नाही. आम्ही तिथं जाऊन आमचं जे आहे ते काम करून आम्ही आमच्या घरला येत आहोत. आम्हाला आमचं गाव सोडून आम्हाला दुसऱ्या शहरात सुद्धा जाऊ वाटत नाही. आम्ही लोकांच्या राज्यात कवा राहायचो, पण ही लोक तिकडून इथं येते, तिथं इथं काय नसताना ही एवढा तमाशा चालू आहे. जर त्यांना सवलती दिलं, भवन दिलं, ह्याव दिलं, त्याव दिलं, तर ती लोक उद्या चालून त्या महाराष्ट्राचा बिहार करायला बसलेत. आणि त्यांच्याकड त्यांच्या राज्यामध्ये त्यांना सोयी सुविधा नाही त्या. त्यांचे नेते डायरेक्ट ती गुंडन टाकून ती तसला प्रकार आहे तिकडं. ह्याने काय मागायला गेलं का ह्यांच्या गांडीवर बंदूक लावून का डायरेक्ट गांडीत गोळी घालाय बसले ह्यांच्या ती लोक. त्यामुळे त्यांनी हिकडं उलट ते आणि हिथं येऊन ती सगळी घाण माजवलीत ती माजवलीत आणि तिकडं आणि महापौर बसायचाच आहे. तर त्या लोकांचे हे असले कुटाणे चालू झालेत. भवन काय बांधलेत, परत ते तिकडं व्हिडिओ काढून डवचुकाला आलेत. अरे का चालू आहे ही? हा, तुमचं रक्त, तुमची जी काय अस्मिता, स्वाभिमान आज जर उसळला नाही ह्या टायमाला तर उद्या चालून आपलंच भविष्य धोक्यात आहे, लक्षात राहू द्या. कारण त्या मुंबईसाठी एकशे पाच हुतात्म्यांनी आपल्या स्वतःचं जीवनदान दिलेलं आहे तिथं, तेव्हा कुठं ती मुंबई आपल्या महाराष्ट्रात आलेली आहे. पण आपल्याला त्याचं काही घेणं देणं नाही. आपल्याला आपला नेता मोठा झाला पाहिजे, आपण मोठे झालो पाहिजे, आपल्याला टेंडर मिळाले पाहिजे, आपल्या पोटापाण्याचा प्रश्न भागला पाहिजे. बाकी अस्मिता, ते जीवनदान, ती बाकी जी काय आहे ती गेलं उडत, तुम्हाला काही त्याचं घेणं देणं नाही. हम्म ही फाजीलपणा, ही फालतूकपणा बंद करा. का ती बिहार भवन इथं बनलं बी तरी आपण बनवू देणार नाही. आपण जाऊन तोडफोड करून सगळं आपण उद्ध्वस्त करणारच आहोत, पण ती पाळी येणारच नाही. ह्याच्यासाठी आपण नियोजन करणं गरजेचं आहे. बाकी मी अशा मुद्द्याला कधी हात घालत नाही, पण ही डोसक्याहून पाणी चाललंय, ती रोज उठून तीच तीच व्हिडिओ, तीच बातम्या, तीच सगळ्या गोष्टी ऐकायला येतात. त्यामुळं माझ्यातला मराठी माणूस माझा म्हणजे गप बसला नाही, बाहेर येतंय ते माझ्याकडून. आणि ह्याच्यानंतर बी आणि काय अशा गोष्टी झाल्या तर ती बी बाहेर येतील. त्यासाठी व्हिडिओ बघत राहा आणि फॉलो करा.